नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कशा तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. तर बस सध्याच आहे ना तनिष्काची आंघोळ झालेली आहे. तर रोज आहे ना तनिष्का तिच्या आजीच्या हातूनच तयारी करत असते. तर आज पण तिने तसंच केलं, कारण की जेव्हा पण मी आहे ना तिची तयारी करून देत असते ना तेव्हा ती खूप रडते, म्हणून मग रोज आता आईच तिची तयारी करून देत आहेत.
तनू, तनूले तेल लावा लागते बापा. हो, तनूले माझ्या तेल लावून द्या लागते छान छान टकलूले. बाई, नको तो पहिलं. टिक्काही पुसून टाकला आणि नाकाले तोंडाले.
हे काय केलं तू?
हे बाय, हे बाय, पाहून घे. हे बाय, हात मी तिकडे फक्त पिशवीच नेऊन ठेवायला गेली, लगे असं असं होय काय करून ते बाय कसं करून ठेवलं तोंड.
बापरे, हे असं करत असते काय?
इतकी छान तयारी करून दिली तुझी.
बाय पाय ना.
हा.
तुझ्या आजोबाला दाखवा लागते मग मजा आहे.
पाय किती कलाकार आहे.
काय तनू, नाक पण काळू केलं, तोंड पण काळू केलं.
हे पाय ना, हे बाय, हात बाय तिचे काळे.
अरे बापरे,
पुरं घासलं तिनं तोंडाले ते.
किती का बरं अशी करते तू? मस्त शांततेत एखाद्या दिवशी ते मूळ असलं की मस्त तयारी करू देते.
पुरं पुसून टाकलं असं असं करून करू. अजब लेकरू आहे बाबा.
पुसा आता ते, थांबा तेलानच पुस तुम्ही ते, तसं निघत नाहीये, तेलानच पुसा लागते ते.
दिसून पाहिलं कशी राहिली.
काय केलं तू?
सुपर नाका,
हा? काही बोलते म्हणा, सुपर्णा का म्हणा मी.
सुपर सुपर नाका, नाकाच गायब केलं तिनं.
हा? मी तर परी आहे म्हणा, परी.
बरं हातही केले काय असं असं मस्त घासून राहिली होती मी आली तर तोंड तिचं.
तोंडपणा कसं केलं. थांब आता तेलानच काढतो ते. तनुन टोपी पण घातली. श्री स्वामी समर्थ.
सोड ना हे, हे सोड ना,
मग मस्त तयारी करून दिली होती आईने तिची, कशाचं पुरं खराब करून टाकलं.
सोड ना हे.
आता
झाली आता तयारी झाली. काही गरज नाही, असेही टवटवीत आहे ते.
पावडरी मोडली, टिक्कूही मोडला.
किती मोडला बाई ना. अच्छा, अरे बाईला उष्टी लावा लागते अशी.
हा लावा, उस्ती लावा, झोपा आता तुम्ही.
अरे आताही काळे करून ठेवले. हो तनुलीनं.
चला तर मग फ्रेंड्स, आज मी चाललेली आहे बाहेर. बाहेर म्हणजे मार्केटमध्ये. मला आहे ना थोडंसं सामान आणायचं होतं आणि तनिष्कासाठी मला आहे ना 2-3 ड्रेस आणायचे होते, कारण की आता लवकरच आहे ना नवरात्र पण सुरू होणार आहे आणि तिच्या म्हणजे कसं आहे तिचा मला आहे ना 6व्या महिन्याचा फोटोशूट पण करायचा आहे. तर त्याच्यासाठी मी आहे ना त्या दिवशी कसं मार्केटमध्ये गेली होती, तर मला आहे ना खूप छान छान आहे ना लेहंगे दिसले होते. तर विचार केला की चला मग आता तिचा आहे ना 6व्या महिन्याचं जे फोटोशूट आहे ना हे मी मस्तपैकी लेहंगा वगैरे घालूनच तिचा फोटोशूट करणार आहे. तर विचार केला की चला आज तर मी मार्केटमध्ये चाललेलीच आहे, म्हणजे थोडंसं सामान आणायला. तर तिकडनं येताना मग तनिष्कासाठी तो लेहंगा पण पाहणार आणि तिच्यासाठी 2-3 ड्रेस पण पाहणार, कारण की तनिष्का आता एवढं त्यांना खूप लवकर लवकर मोठी होत आहे आणि आधीचे जे तिचे कपडे आहेत ना, जे मी मागच्या महिन्यात की त्याच्या मागच्या महिन्यात आणले होते, तर ते आहे ना आता छोटे होत आहेत. तर अगोदरच मी तिच्यासाठी आहे ना एक पिंक कलरचा ड्रेस आणला होता, मी तुम्हाला तो दाखवला पण होता. तर तो ड्रेस मी आहे ना थोडासा मोठा आणला होता, पण कशाचा तनिष्काला तो ड्रेस आत्ताच होत आहे. आणि दोन मी तिच्यासाठी आहे ना नाईट ड्रेस आणले होते, पण जे म्हणजे कसं आहे, जो पॅन्ट आहे ना त्याच्यावरचा, म्हणजे दोन्ही ड्रेसवरचे जे पॅन्ट आहेत ना, हे थोडेसे मोठे आहेत. तर विचार केला की बा नाही, आता एवढ्या लवकर तर तिला ते पॅन्ट मी घालणार नाही आहे, हिवाळा लागल्यानंतर घालणार. कारण की कसं आहे, हिवाळ्यामध्ये तसं पण आपण आहे ना जे कपडे वगैरे असतात ना ते मोठेच आणायला पाहिजे, कारण की कसं मच्छर वगैरे पण फिरतात आणि तेव्हा थंडी पण खूप असते. तर म्हणून मग आता मी आहे ना ते ड्रेस तेव्हाच काढणार, म्हणजे हिवाळ्यामध्ये. तर आज फक्त मी त्याच्यासाठी तो लेहेंगा आणि बघणार तिच्यासाठी 2-3 ड्रेस घेऊन येणार. तर आणि तिकडनं मग माझ्यासाठी मला काय सामान पाहिजे ते घेऊन येणार. तर बस आता इथे तयारी वगैरे झालेली आहे, फक्त वेणी घालायची राहिली होती. आणि खूप दिवसानंतर आज मी आहे ना काजळ पण लावलेला आहे. तसं तर मला आहे ना काजळ खूप आवडते, पण मी आहे ना डेली नसते लावत, एखाद्या वेळेस आठवण आली तरच मी आहे ना काजळ लावत असते. तर चला आता काजळ लावलेला आहे, कशी दिसत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता वेणी वगैरे घालून झालेली आहे, तर आता लवकर तनिष्काची पण तयारी करते आणि निघते मी मार्केटमध्ये जाण्यासाठी. चला तर मग आता मार्केटमधून आम्ही आलेलो आहो आणि बाहेर इतकी ऊन होती की तनिष्कानं खूप चिडचिड करत होती. आल्याबरोबर तर तिला मी आहे ना तिचे कपडे चेंज केले आणि तिला पाळण्यामध्ये टाकलं, कारण की कसं आहे तिला आहे ना मगाशी ती झोपली होती, तर तिची झोप मी पूर्ण होऊ दिली नाही आणि तसंच तिला मार्केटमध्ये घेऊन गेली. पण कशाचं मार्केटमध्ये गेल्यानंतर आहे ना मार्केटमध्ये इतकी गर्दी होती, कारण की आता लवकरच नवरात्र पण सुरू होणार आहे. तर मार्केटमध्ये ना खूप गर्दी होती, कारण की जे आजूबाजूचे जे छोटे छोटे गाव आहेत ना तिथले लोक आहेत ना हे मार्केटमध्ये येतात सामान घेण्यासाठी, कारण की खूप कसं आहे खूप जणांची तर नवरात्राचा गट वगैरे बसतो, कोणी कपडे वगैरे घ्यायला येते, तर मार्केटमध्ये त्याच्यामुळे खूप गर्दी होती. तर मी आहे ना काही मार्केटमधलं शूट पण करू शकले नाही आणि तसं पण बाहेर खूप ऊन होतं, तर त्याच्यामुळे आहे ना तनिष्का खूप चिडचिड करत होती. तर लवकर लवकर मी आहे ना जे मला सामान पाहिजे होतं ते सामान घेऊन घेतलं आणि तनिष्कासाठी मला जसा लेहंगा पाहिजे होता ना मला तसाच लेहंगा मिळाला आणि खूप सुंदर लेहंगा आहे. आणि मी की तिच्यासाठी जास्त काही कपडे आणले नाही, मग एक लेहंगा आणला आणि एक दुसरा ड्रेस आणलेला आहे, तर ते मी तुम्हाला नंतर दाखवणार, कारण की अगोदर मी तिला झोपवून देते आणि मग बाकीची कामं करते, कारण की आता कसं आहे लवकरच आहे ना नवरात्र सुरू होणार आहे आणि आमच्या मोठ्या घरी आहे ना हा कसा गट बसत असतो, तर त्याच्यामुळे आहे ना आम्हाला तिकडे पण जायचं आहे. तर कसं आहे मागे तर मी आहे ना माझ्या पूर्ण घराची क्लिनिंग केली होती, पण थोडीशी क्लिनिंग आता पुन्हा करावी लागणार आहे. तर त्याच्यामुळे अगोदर मी आहे ना तनिष्काला झोपवून देते आणि त्यानंतर मग सर्व झाडांना आहे ना हे पाणी देते, कारण की बाहेर इतकं ऊन तपत आहे की लवकर जी माती आहे ना झाडांची ही लवकर सोकून येत आहे. तर चला आता तनिष्काला झोपवून देते आणि ती झोपून म्हणजे कसं झोपण्याचा अजिबात तिचा मला मूड दिसत नाही आहे, कारण की ती आहे ना खूप माझ्याकडे पाहून आहे ना हसत होती. फ्रेंड्स, मला आहे ना मागच्या व्लॉगमध्ये म्हणजे जेव्हा मी आईला सरप्राईज दिलं होतं म्हणजे माझ्याकडनं माझ्या सासूबाईंना जी गादी मी गिफ्ट केली होती, तर त्या ब्लॉगमध्ये मला आहे ना खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या की बा नेहमी नेहमी तू तुझ्या सासूबाईसाठी काही ना काही आणत राहतेस, त्यांना सरप्राईज देते, तर कधीतरी तू तुझ्या आईसाठी पण आणत जा, कारण की त्यांना पण खूप छान वाटेल. तर हो, खूप वेळा मला पण असं वाटते की बा कसं आहे, मी सर्वांसाठी काही ना काही घेते, पण माझ्या आईसाठी मी आजपर्यंत काही घेतलेलं नाही आहे. तर खूप वेळा असं इच्छा होते की बा काय घेऊ आईसाठी, कारण की कसं आहे, आईला कसं साड्या वगैरे आवडतात. तर मी आईला विचारलं होतं एक वेळा की बा तुझ्यासाठी छानशी अशी मस्तपैकी साडी आणू का, कारण की तुम्हाला माहिती आहे की बा मी नेहमी नेहमी आहे ना खूप वेळा साड्या विकत घेते. तर मी आईला विचारलं होतं बा तुझ्यासाठी चांगली मस्तपैकी साडी आणू का, तर मला आहे ना माझ्या आईने सरळ सांगितलं की नाही बा मला साडी वगैरे काहीच नाही पाहिजे, कारण की मागच्याच महिन्यामध्ये माझी आई आहे ना ही माझ्या मोठ्या ताईकडे जाऊन आली होती. तर माझ्या म्हणजे कसं माझ्या मोठ्या ताईने पण माझ्या आईला विचारलं होतं की आई तुझ्यासाठी मस्तपैकी साडी आणू, पण माझ्या आईने तिला पण नाही म्हटलं, कारण की माझी आई आहे ना आमच्या कसं म्हणा आम्ही चौघी बहिणी आहो, पण आमच्या चौघी बहिणींपासून आहे ना आई अजिबात काही घेत नाही, कारण की आईला ते आवडत नाही मुलीपासून काही घेणं. कारण की मागच्या महिन्यामध्ये आई माझ्या मोठ्या ताईकडे जेव्हा गेली होती ना, तर तेव्हा आई ताई वगैरे सर्वजण फिरायला गेलते. तर माझ्या मोठ्या ताईने आईसाठी आहे ना मस्तपैकी एक बॅग आणली होती, बॅग आणली होती की साडी आणली होती माहीत नाही, पण माझ्या कसं आहे माझ्या आईने तिला सरळ सांगितलं की बा मला काहीच पाहिजे नाही, तू हे जे आणलं ते रिटर्न करून दे. तर आईने आहे ना तिच्यापासचं पण ते घेतलं नव्हतं, तर म्हणून मग ताईने आहे ना ते रिटर्न केलं होतं. त्याच्यामुळे आहे ना मी पण मग माझ्या आईला काहीच घेतलेलं नाही आहे, कारण की मला माहिती आहे की बा माझी आई आहे ना आमच्यापासून काहीच घेणार नाही आहे, म्हणून मग मी आहे ना माझ्या आईसाठी काहीच घेत नाही. पण तुम्ही मला नेहमी म्हणता की बा नेहमी नेहमी तू तुझ्या सासूबाईसाठी सांगते, कधीतरी तुझ्या आईसाठी आणत जा. तर म्हणून मग मी तुम्हाला सांगते की बा माझी आई आहे ना आमच्यापासून काही घेत नाही, म्हणून मग मी आहे ना माझ्या आईसाठी पण काही आणत नसते. आता मग फ्रेंड्स आता संध्याकाळ झाली आहे, दिवा वगैरे लावून दिलेले आहे आणि आज लवकरच स्वयंपाक बनवते, कारण की मला आहे ना खूप भूक लागली. तर कसं आहे एवढंच मला ना खूप भूक लागत आहे. तर मी आईला विचारलं होतं तसं, म्हणजे माझ्या सासूबाईंना की बा मला असं का होत आहे, म्हणजे अगोदर मी आहे ना 2 वेळाच फक्त जेवण करत होती, सकाळी आणि संध्याकाळी, आणि एखाद्या वेळेस जर नाश्ता केला ना तर मग उशिरा जेवण केलं की रात्री जेवण नव्हती करत. पण आता आईने सांगितलं तर पण आता कसं आता खूप भूक लागते, तर आईने मला सांगितलं आता कसं आहे तनिष्का दूध पिते त्याच्यामुळे तुला भूक जास्त लागत आहे. तर खूप विचार चालू होता भाजीमध्ये काय बनवायचं, तसं तर एवढा सकाळ संध्याकाळ भाजीचाच विचार असतो की बा कशाचं म्हणजे काय बनवायची. तर आईने सांगितलं मस्तपैकी आज वांग्याचं भरीत बनवू, तर म्हणून मग मी आहे ना वांग्याचं भरीत बनवून घेतलं. आणि तनिष्का आहे माझ्याजवळ इथे किचनमध्ये. तर त्याचं पण कारण सांगते, ती आहे ना झोपीमधून उठली, तिने दूध वगैरे पिलं आणि ती अजिबात आईच्या जवळ राहत नाही आहे. आईने तिला झोपवण्याचा पण खूप प्रयत्न केला, पाळण्यामध्ये टाकलं होतं पण अजिबात झोपत नाही आहे. आखरी मग ती म्हणजे कसं आहे, तिला मग आखरी मी माझ्यासोबत किचनमध्ये घेऊन आली आणि आता तनिष्कानं खूप खेळत पण आहे. ती आता म्हणजे एखाद्या वेळेस बसते पण आता आणि टोंगळा पण येत आहे. तर ती आहे ना तिच्या खेळण्यासोबत अजिबात खेळत नाही. तर म्हणून मग मी जेव्हा पण तिला किचनमध्ये आणते ना तर तिच्यासमोर भाजी वगैरे असं टाकून देते. म्हणजे त्या दिवशी मी टमाटर टाकलं होतं तर ती आहे ना टमाटर तिच्या हातामधून स्लिप होत होतं, तर ती खूप रडत होती. म्हणून आता तिच्याजवळ मी दिलेलं आहे कारलं, तर ती आता कारल्यासोबत खेळत आहे. तर चला आता भरीत तर रेडी आहे, तुम्हाला दाखवून देते. हो बेटा सोना. तर इकडे भरीत मी बनवून घेतलेलं आहे आणि इकडे शेंगा आईने कट करून ठेवलेल्या आहेत. तर ते बघणार उद्या किंवा परवा त्याची भाजी बनवणार. तर आता कणिक भिजवायची राहिली तर कणिक भिजवून घेते, त्याच्यानंतर मग पोळ्या टाकते.
तर आता तनिष्का खेळेपर्यंत मी आहे ना लवकर लवकर पोळ्या टाकून घेते, कारण की ती कसं आहे मग ती मधातच रडते, तर मला तिला घ्यावं लागते. आणि ती एवढ्यात काय करते माहिती आहे का, की ती आईच्या जवळ पण आहे ना जास्त राहत नाही आहे, म्हणून मग मी तिला किचनमध्ये आणलेलं आहे. तर असं नाही आहे की बा फर्स्ट टाईमच ती माझ्यासोबत किचनमध्ये आहे. मी नेहमी स्वयंपाक वगैरे करते ना किंवा मग भांडे वगैरे घासत असते, तर तेव्हा तनिष्का आहे ना ती माझ्यासोबत किचनमध्येच असते. तर आई इथे आल्या होत्या किचनमध्ये की बा तनिष्काला कशाला तू तुझ्याजवळ ठेवते, मी घेऊन जाते. पण मी आईला म्हटलं की आई ते तुमच्याजवळ पण राहणार नाही आहे, त्याच्यापेक्षा ते तिला माझ्याजवळच राहू द्या. तर बस मग आता आईने मला विचारलं तर कशाची भाजी बनवली, तर मी म्हटलं सांगितलं मस्तपैकी आज मी वांग्याचं भरीत बनवलं आणि पोळा टाकत आहे. चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका साईडला जी बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा.
आणि
चला तर मग फ्रेंड्स, भेटूया अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.